कथेचं नाव आहे गावरान मेवा. मी एका सरकारी बँकेत कामाला आहे. काही महिन्यापूर्वी माझी बदली शहरापासून दूरच्या एका खेड्यात झाली. गावात बँकेकडून मला राहायला एक खोली दिली होती. माझ्या जेवण आणि इतर कामासाठी सरला नावाची एक बाई होती. सरला तीस ते पस्तीस वर्ष वयाची होती. ती दिसायला जरा सावळी होती, पण तिचं शरीर भरलेलं होतं. तिचे बॉल तिच्या त्या चोळीत मावत नव्हते. कामासाठी ती वाकायची तेव्हा तिच्या बॉलची फट पाहून मन कासावीस व्हायचं. तिच्या मागून तिचे ते भरलेले डेरे बघून भले भले वेडेपिसे व्हायचे. तिच्या या रूपाला पाहून कितीदा तरी तिच्या नावाने हलवून मी झोपायचो. हळूहळू मला कळू लागले की सरलाचा नवरा एक नंबरचा व्यसनी माणूस आहे. तो काहीही कामधंदा करत नाही, म्हणून सरलाला हे काम करून पोटापाण्याची सोय करावी लागते. खूप दिवसापासून माझी सरलावर नजर होती. शेवटी एक दिवस मला ती घावली. झाले असे की मी सुट्टीत घरी आलो होतो. दुसऱ्या दिवशी मी परत गावाकडे निघालो, पण रस्त्यात माझी बाईक खराब झाली. ती दुरुस्त करायला खूप वेळ लागला. गावाकडे पोचायला खूप वेळ लागला. घराकडे पोचतो तोपर्यंत जोराचा पाऊस सुरू झाला. मी पावसाने पूर्ण भिजलो होतो. घराकडे पोचलो आणि बघितले तर सरला माझी वाट बघत उभी होती. मी गाडी बाजूला लावली आणि सरलाला विचारले, तू अजून घराकडे गेली नाहीस का? सरला म्हणाली, मालक, मी तुमची वाट बघत होते. लई उशीर केला बघा तुम्ही. आता घराकडे कसं जायचं तेच विचार करत होते मी. अगं त्यात काय एवढे, मी सोडतो ना तुला गाडीने, मी म्हणालो. नको साहेब, मी फार दूर त्या पाडावर राहते. रात्रीची वेळ आहे, वरून पाऊस आणि अंधार पण आहे. गाडीतून जाणे बरे नाही. तुम्ही कपडे बदला, मी जेवण वाढते, सरला म्हणाली. मी पण पट पटकन कपडे बदलले आणि जेवायला बसलो. पावसामुळे लाईट नव्हती. जेवताना कंदिलाच्या उजेडात तिचे भरलेले शरीर बघून माझ्या सोट्यामध्ये एक वेगळीच चमक भरली. मी तिच्याकडे बघत होतो. तेवढ्यात ती म्हणाली, साहेब एक विचारू का? मी स्वतःला सावरून बोललो, विचार की. ती थोडी घाबर घाबरत बोलली, बाहेर पाऊस लय पडतोया, म्हणून आजची रात्र म्या इकडंच राहू का? माझ्या मनात खूप आनंद झाला. मी बोललो, तुझा नवरा? माझं बोलणं व्हायच्या आधी ती बोलली, तो मेला पडला असेल कुठंतरी. त्याला माझी कसलीच पर्वा नाही, मी जगू की मरू. मी तिला शांत करत बोललो, ठीक आहे, तू झोप, मी पण बेडवर झोपतो. ती जमिनीवर चटई टाकून झोपली. कंदिलाच्या उजेडात तिचे रूप जसे तलावात पडलेल्या चांदण्यासारखे दिसत होतं. थोड्या वेळानं तिनं कुशी बदलली. आता तिची घागर बघून मला राहवले नाही. मी पटकन अंगावर चादर घेतली आणि माझी चड्डी थोडी खाली घेतली. तिच्या घागरीकडे बघून, मांड्याकडे बघून माझा दांडा बाहेर काढून हलवू लागलो. थोडा वेळ असंच हलवत मी माझ्या धुंदीत होतो. इतक्यात मी भानावर आलो. पाहतो तर काय, माझी चादर खाली सरकली होती आणि माझा तो खेळ सरला बघत होती. मी लाजत लाजत तिच्याकडे बघितले. तिनेसुद्धा डोळे मोठे करत माझ्याकडे बघितले आणि म्हणाली, साहेब हे काय करताय तुम्ही?
मी स्वतःला सावरून बोललो, सरला, हे बघ, मला तुझं हे रूप बघून राहवले नाही म्हणून मी हे करत होतो. मला माफ कर आणि कोणाला सांगू नकोस, नाहीतर माझी नोकरी जायची. ठीक आहे साहेब, तुम्ही जे काम हाती घेतलंय ते पूर्ण करा. मी झोपते. काही लागलं तर सांगा. ती मिश्किलपणे हसत बोलली. तिचं ते हसणं पाहून मला जरा धीर आला. मी खूप हिंमत करून तिला विचारलं, सरला, माझं तुझ्याकडे एक काम आहे. ती माझ्याकडे बघून बोलली, साहेब, मला माहीत आहे तुम्हाला काय हवे आहे, पण मी ही असली कामं करत नाही. मी तिला समजावत बोललो, हे बघ सरला, मी जेव्हापासून तुला पाहिले आहे तेव्हापासून तू माझ्या मनात भरली आहेस. ओ साहेब, मला सर्व ठाऊक आहेत. तुम्ही पुरुष गरमी असेपर्यंत तोपर्यंत तुम्हासनी सर्व अप्सरा लागतात. एकदा का तुमची वासना संपली की ती बाई पण संपली. मी म्हणालो, तसं नाही सरले, मला फक्त तुला बिना कपड्याचे बघून माझी भूक भागवायची आहे. मी कधीही कोणत्याही बाईला असे बघितले नाही. नको साहेब, मला माफ करा, मी असले धंदे करत नाही. तुमचं चलू द्या, पाहिजे तर मी बाहेर जाऊन तुमची वाट बघत थांबते. सरला बोलली, हे बघ सरला, असं पण तू मला नागडं बघितलं आहेस, त्यात काय एवढे? सरला बोलली, ते समद चुकून झालं, पण तुम्ही जे सांगताय ते माझ्याने होणार नाही. हे बघ सरला, तू रात्री इकडे थांबली आहेस ना, मी पाहिजे तर तुझा गैरफायदा पण घेतला असता, पण मी असे काहीच केले नाही. फक्त तुझं रूप बघून आपोआप हे सर्व घडलं. आता तुला कळल्यावर मला फक्त तुला तशा रूपात बघायचं आहे, बाकी मी काहीच करणार नाही. विश्वास ठेव माझ्यावर. सरलाला माझं बोलणं पटलं. थोडा वेळ विचार करून ती बोलली, ठीक आहे साहेब, पण हे गुपित तुमच्यात आणि माझ्यात आहे. आहे का मंजूर? हो चालेल, मी म्हणालो. माझा होकार भेटताच सरलाने कंदीलचा प्रकाश वाढवला आणि माझ्यासमोर येऊन उभी राहिली. पहिले तिने तिची साडी सोडली. आता तिने हळूहळू आपल्या चोळीची बटणं खोलू लागली. तिच्या चोळीत गुदमरत असलेले तिचे बॉल बाहेर येण्यासाठी धडपड करू लागले. बटन खोलताच दोन्ही बॉल उडी मारून बाहेर आले. तिने तिचे बॉल पाहून मला माझ्या सोट्यामध्ये एक वेगळीच सनसनी पसरली. तिचे ते अर्धनग्न शरीर पाहून माझा हात आपोआप माझ्या सोट्याकडे गेला. आता तिने आपल्या परकरची नाळू नाडी हळूहळू सोडत ती मला म्हणाली, साहेब, तुम्ही तुमचे डोळे आधी बंद करा. पण का? आपलं तर ठरलं आहे. सरला बोलली, मला लाज वाटते. मी बोलीन तेव्हा तुम्ही डोळे उघडा. ठीक आहे, असे म्हणून मी माझे डोळे बंद केले. माझे डोळे बंद होताच तिने आपला परकर खाली सोडला आणि मला डोळे उघडायला सांगितले. जसे मी डोळे उघडले तशीच लाईट पण आली. लाईट येताच सरलाने आपल्या हाताने शरीर लपवण्यासाठी धडपड करू लागली.
मी तिला शांत राहायला सांगितले आणि आपलं शरीर दाखवायला बोललो. तिने पण लाजत लाजत तिचा हात वर करून उभी उभी झाली. तिचे ते दोन बॉल जे थोडे थोडे खाली लोंबकळत होते, त्यावर तिचे दोन काळेभोर मनुके, असं वाटत होतं की करकचून ते दाबावे आणि मस्त चोपावे. तिच्या दोन्ही बॉलमध्ये तोंड खुपसून खेळावे. माझी नजर तिच्या बॉलकडून खाली गेली. केसाळ जंगलात तिचे मैना बघून माझ्या हाताचा वेग वाढू लागला. सरला आपले डोळे बंद करून म्हणाली, साहेब झाले का तुमचे? मला खूप लाज वाटते. मी बोललो, माझे सर्व लक्ष तुझ्या रूपाकडे आहे. मला काहीच समजत नाही की मी काय करू. तुझ्याकडे बघू की माझा हात चालवू? जे करायचं आहे ते करा, पण जरा लवकर. मी अशी जास्त वेळ नाही उभी राहू शकत. ती म्हणाली, मग तू माझी एक मदत करशील का? काय? सरला बोलली. तू एक काम कर ना, तूच हलवून दे मला. सरला बोलली, मी? नाही गं बाई, मला लाज वाटते. त्यात एवढं काय लाजायचं आहे काय? अशी पण तू नागडी उभी आहेस माझ्यासमोर, फक्त हलवायचं आहे. नाही साहेब, मला नाही जमणार. आणि तुमचे आटपा लवकर, मला झोप येत आहे आता. सरला बोलली. म्हणूनच मी तुला सांगतोय, तुझ्या हाताच्या स्पर्शाने लगेचच होईल. मी बोललो. परंतु ती म्हणाली, नाही साहेब, मी असं कधी काम केलं नाही. सरला जरा लाजत बोलत होती. यापूर्वी तू कोणत्या पुरुषाला नागडं बघितले नाहीस का? माझ्या बोलण्याने सरला थोडा धीर आला. ठीक आहे साहेब. एवढे बोलून सरला माझ्याजवळ आली आणि माझा सोटा आपल्या हाताने धरून हलवू लागली. तिच्या स्पर्शाने माझं शरीर भरलं. ती माझा सोटा वर खाली करताना मात्र तिच्या त्या नग्न शरीराकडे मी बघत होतो. माझे दोन्ही हात तिचे गोळे दाबण्यासाठी शिवशिवत होते. आता मला खूप मजा येत होती. माझी कामवासना पूर्ण होणार. तोच मी सरलाला बोललो, हे बघ, मी आता झडणार आहे, त्यामुळे फक्त दोन मिनिटे तुझे गोळे दाबून धरू का? हे काय नवीनच आता. मी नाही हां. सरला बोलायच्या आतच मी बोललो, मला बर्दाश्तच्या बाहेर होते. एवढे बोलून मी तुझे तिचे दोन्ही बॉल कचकन दाबून धरले आणि तिच्या ओठावर आपले ओठ ठेवले. ती थोडी घाबरली, पण तिच्या त्या स्पर्शाने माझी कामवासना तिच्या हातातच होती. आता मी शांत झालो होतो. मी सरलाला सोडली. तिने आपला हात झटकून बोलली, हे काय साहेब, तुम्ही बरोबर नाही केलं. आपलं काय ठरलं होतं आणि तुम्ही हे काय केलं? मला माफ कर, पण तुझ्या स्पर्शानं मी माझं भान हरवलं आणि तुझा मोका घेतला. आता अशी चूक परत कधी करणार नाही. सरला आपले कपडे घेऊन मोरीत गेली. जाताना तिचे ते उघडे डेरे बघून माझी कामवासना पुन्हा एकदा जागी झाली. त्यानंतर पुढं काय झालं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये. Bye bye.